तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? आशा करते तुम्ही सर्वजण मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. तर आज काल माहीत आहे का, आरोहीने मला वेळेवर सांगितलं, ती स्काउट गाईडमध्ये पार्टिसिपेट झालेली आहे आणि स्कूलमध्ये आनंद मेळा आयोजित केलेला आहे आणि मम्मा मला त्यात पार्टिसिपेट करायचंच आहे. मी विचारातच होते हो म्हणू का नाही म्हणू, पण तिचे पप्पा तर म्हणाले अजिबात पार्टिसिपेट करायचं नाही, तू छोटी आहे आणि तुला काही ते स्टॉल वगैरे काही जमणार नाही लावणं. पण ती 6 वाजेपर्यंत तिला नको नको म्हणत असतानाही तिने इतकी जिद केली की शेवटी त्यांनी पण हो म्हटलं आणि मी सुद्धा. तर आता 6 वाजता काय बनवायचं हा मोठा विचार पडला मला. तर घरात काही ब्रेड्स होत्या, तर म्हटलं ठीक आहे, पाहते मी काय बनवायचं ते, जे अवेलेबल आहे त्यातूनच तुला बनवून देईल. तर माझा असा विचार आहे की तिला आता ब्रेड पकोडा बनवून द्यायचा. कमीत कमी 30-40 प्लेट तरी मला तिला बनवून द्यावं लागेल. पाहते एवढं साहित्य आहे का घरात, असेल तर बनवते, पाहते आणि तुमच्यासोबत त्याची रेसिपी पण शेअर करते. तुम्ही पाहू शकता बाहेर किती जास्त अंधार आहे, कारण आणखी सकाळचे 5ही वाजलेले नाही आहेत. तर चला मग आता मी रेसिपी बनवायला सुरुवात करते. एवढ्या जास्त प्रमाणात मी आजपर्यंतही असं काही बनवलेलं नाही, पण चला आता पहिल्यांदा ट्राय करते. सो स्टे ट्यून, व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज इतरांना शेअरसुद्धा करा. कमेंट करून मला नक्की सांगा की मला व्हिडिओ बनवायला जमत आहेत का नाही. तर चला लागते आता कामाला, नाहीतर वेळ होऊन जाईल. So stay tune.
तर ब्रेड पकोडे बनवायसाठी मी सर्वात आधी 6 मीडियम आकाराचे आलू इथे उकडायला ठेवलेले आहेत. त्यानंतर माझ्या गॅलरीमध्येच पुदिनाचे झाडं मी लावलेले आहेत, तर तिथनं आधी पुदिना घेऊन येते, कारण चटणीसाठी पुदिना खूप गरजेचा आहे. मला पुदिना घालून केलेली चटणी खूप आवडते, तर त्यासाठी मी इथनं पुदिना घेत आहे सर्वात आधी. आणि त्यानंतर पुदिना, 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं, मीठ आणि थोडासा अद्रकचा तुकडा घालून आणि त्यात थोडंसं दही घालून मी इथे चटणी वाटून घेत आहे. आणि आता जे वाटून घेतलेली चटणी आहे ते मी या दह्यात मिक्स करणार आहे. हे दही छान आपण एकजीव करून घ्यायचं, फेटून घ्यायचं आणि त्यानंतर ही वाटून घेतलेली चटणी आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि मिक्स करताना यात मी थोडीशी साखरही घातलेली आहे.
व्यवस्थित फेटून घ्यायचं, छान एकसर दिसलं पाहिजे दही, त्यात गाठी वगैरे काहीही नको. तर संपूर्ण चटणी मी ॲड करून एकदा पुन्हा ते दही छान फेटून घेतलं आणि तयार झाली आपली छान घट्टसर अशी टेस्टी दह्याची चटणी. पकोड्यांसोबत ही चटणी खूप मस्त लागते, एकदम टेस्टी. तर बघा, अशा प्रकारची चटणी आपल्याला पाहिजे आहे, जास्त पातळही नाही आणि घट्ट पण नाही. आणि याच टिफिनमध्ये मी पॅक करून तिला देणार आहे. सो चटणी पॅक पण इथे आपली झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला पकोड्यांना लावायलाही हिरवी चटणी लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे सांबार, 2 हिरव्या मिरच्या घेणार आहे आणि त्यानंतर मी इथे ॲड करत आहे थोडंसं नमक, जिरं आणि थोडीशी साखर आणि अर्ध निंबू पण आपल्याला त्यात पिळून घ्यायचं आहे. निंबामुळे टेस्ट खूप छान येते आणि चटणीचा कलरही छान येतो, त्यामुळे त्यात मी अर्ध निंबू ॲड करून घेत आहे आणि अद्रकसुद्धा. आणि थोडेसे हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. याची टरफलं पण काढून घ्यायचे असतात, पण मला इतका वेळ नव्हता, त्यामुळे मी टरफलांसहितच ते मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. आणि बघा, अशी आपली ही ग्रीन चटणी पण तयार झालेली आहे. बरंच काही बनवायचं आहे आणि वेळ फार कमी आहे, त्यामुळे इथे आरोही मला ब्रेड कट करून देत आहे.
आणि इथे बघा, आरोही मला ब्रेडचे काप करून द्यायला मदत करत आहे.
एरवी आरोही आंघोळीला जायचं असेल तर गिझर पण मला लावायला सांगते, पण तिचं काम आहे तर छान मदत करत आहे मला आज.
पाशील हा आरू, चाकू नाही लागलं पाहिजे बाळा.
आरोहीने छान अशा ब्रेडच्या स्लाइस मला करून दिल्यात.
व्हेरी गुड. चल कर, फास्ट कर हा.
आणि तेवढ्या वेळात मी इथे आपल्याला ब्रेड पकोड्यांसाठी लागणारं जे सारण आहे ते इथे तयार करून घेत आहे. तर मी इथे अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. त्यात आपल्याला हळद, तिखट, मीठ आपल्या चवीनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. इथे काही कढीपत्त्याची पानंसुद्धाही मी ॲड केलेली आहे, त्यानेही छान चव येते. आणि त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, घाईघाईत माझं विस्कर पण इथं तुटून गेलं. आणि छान असा आपल्याला जास्त पातळ नको आणि घट्ट नको असं सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे भाजीची तयारी करत आहे. आपल्याला ब्रेड पकोड्यामध्ये लागणार आहे भरायला आलूची भाजी, ती बनवून घेत आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात आपल्याला जिरं, मोहरी तडतडली की तिखट, हळद, मीठ सर्व व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि नंतर आलू टाकून आपल्याला छान ते फिरवून घ्यायचं आहे.
आणि भाजी थंड झाली की आता इथे आपल्याला ब्रेड पकोड्यामध्ये ती भरायला घ्यायची आहे. सर्वात आधी जी आपण हिरवी चटणी घेतली ती इथे ब्रेडला अशा प्रकारे लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याला आपल्याला ही जी आपण आलूची भाजी बनवलेली आहे, सारण बनवलेलं आहे, ते पण त्या ब्रेडमध्ये असं व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे बघा, आम्ही सर्वच ब्रेडला छान फिल करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर असं आपण जे सारण बनवलेलं आहे बेसनाचं, त्यामध्ये त्या ब्रेड अशा डीप करून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथे फारसा वेळ नसल्यामुळे मी हे सर्व दाखवलं नाही. तर बघा, आपल्या ब्रेड्स पण इथे तळून झाल्यात, ब्रेडपकोडे इथे तळून झाले आणि खूप छान ब्रेडपकोडे बनलेले आहेत. त्यानंतर आरूला जायची घाई होती, त्यामुळे मी थोडं थंड व्हायला ठेवले फॅनखाली आणि पटपटपट सर्व व्यवस्थित पॅक करून दिलेत.
आणि गोंधळायचं नाही हं, व्यवस्थित द्यायच्या डिश आणि व्यवस्थित पैसे घ्यायचे. घेतात घेतात आणि घाबरायचं नाही हं.
घेतात. जास्त झालं तर 15 रुपीज.
चांगला एक्सपिरियन्स असला पाहिजे हा तुझा. चल बाय.
आता 5.
वाजलेले आहे 7. आरू गेलेली आहे स्कूलला. सर्व मी व्यवस्थित पॅक वगैरे करून दिलं, तिला सर्व समजावून सांगितलं चटणी कशी द्यायची, डिश कशा बनवायच्या, कारण यापूर्वी तर कधी तिने केलेलं नाही आहे. थोडी गोंधळू शकते पण करेल ती, कारण खूप जास्त एक्सायटेड होती. तर बघते आता. चला तर मग आता तुम्हाला आरोही आल्यानंतरच भेटते, कारण आता सर्व कामं पडून आहे, सर्व पसारा पडून आहे, कारण एवढं घाई गडबडीत केलं त्यामुळे ते नीटनेटकं करायला, पसारा आवरायला मला माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता. तर आधी तो सर्व पसारा आवरते, नंतर आमचा स्वयंपाक, पिहूची तयारी करायची आहे, पिहूला शाळेत पाठवायचं आहे. म्हणून आता जेव्हा आरू येईल तेव्हाच तुम्हाला भेटते, कारण ती खूप जास्त एक्सायटेड असणार आहे. तर आता ती आल्यानंतरच तुम्हाला भेटते. कसा होता मग एक्सपिरियन्स आरू?
छान गेला.
किती झाली कमाई?
307 rupees.
अरे वा,
My first कमाई.
माय फर्स्ट कमाई. <laughs> आणि आम्हाला काय आणलं मग?
हे पियूसाठी स्टिकर्स आणले
अच्छा, बघू दे पिहू फक्त.
आणि मी फक्त 20 रुपीज खर्च केले आहे.
अच्छा, कसं वाटत आहे मग पहिली कमाई करून?
माझ्या फ्रेंडने फ्राईड राईस आणले होते ब्रिदिनी नावाच्या, पण तिला नाही का तिने विकले बरं 5 रुपये केले अखेर तरी पण. आम्ही मम्मा एवढा मोठा डब्बा भरून आणला होता तिने की उचलताही नव्हता येत.
अच्छा, हो का, जाऊ दे.
मग काय मम्मी आम्हीच क्लासमध्ये गेल्याबरोबर अरे ब्रिदिनी.
आम्हीच खात बसलो.
आणि तुझं सर्व विकल्या गेलं होतं का?
बापरे बाप, पूर्ण खाली डब्बा आहे, फक्त थोडस सॉस वगैरे सांडलं.
इतना पैसे वाले कुठे येत.
हा, टेस्टला कसे झाले होते ग?
आ?
टेस्टला कसं?
एवढं टेस्टी होती मम्मी. मम्मा, माझ्या माहिती आहे, माझ्या एक शॉपवर नाही का एक मुलगी आली, माझ्याकडून ब्रेड पकोडा घेतला, दुसऱ्यांदा ब्रेड पकोडा घेतला, तिसऱ्यांदा घेतला. नंतर मी म्हटलं, दीदी दोन बाकी आहेत, मला खायचे. दीदी मला खूप भूक लागली, आणि घेऊन घेतली. मी म्हटलं ठीक आहे, एक भेटी ठीक आहे, देऊन दे.
हा, अगं द्यायचं होतं ना, पुन्हा तुला 40 रुपये मिळाले असते ना. हा,
दिलं ना मी एक तिला दिलं, मी तिला आणखी किती देऊ, मलाही भूक लागली होती.
मग तुला टिफिन दिला होता ना मी बनवून एवढ्या घाईत पण.
मी खाल्लाच नाही तो.
अरे
खाव नव्हतं वाटत.
बरं चल, आता माझा वाटा किती यात, कारण मेहनत तर मी केली ना बनवायची, सकाळी 4 वाजता उठून.
मेहनत तू केली, कमावले कोणी कोणी, जर विकलेच नसते तर.
पण मी बनवलेच नसते तर.
तो अभी ये ठीक है, ये ले तू, पर ये मेरा
<laughs> म्हणजे माझ्याकडे ठेवायला देते फक्त.
है बा. ये 1 रुपया तेरा, बाकी के 2 रुपया मेरा, 3 रुपया तेरा, बाकी का 3 रुपया मेरा. खत्म, मिल गया तेरे को. सब मेरा.
फ्रेंड, असा होता आजचा ब्लॉग. बघा तुम्हाला आवडला तर. ब्रेडपकोडे खूप म्हणजे वेळेवरच ठरलं आमचं रात्रीच, आणि होतं त्या साहित्यात बनवायचा प्रयत्न केला. खूप घाई गडबड झाली सकाळी आणि माझ्याकडे रिंग लाईट नाही आहे, पुन्हा ट्रायपॉड नाही आहे, त्यामुळे कसं तरी मोबाईल ॲडजस्ट करून मी कसं तरी शूट केलेलं आहे. बघा तुम्हाला आवडलं तर. आरोहीने हा पहिल्यांदाच हट्ट केला असा, यापूर्वी तिने कधीही स्टॉल लावला नव्हता. तर मीही म्हटलं चला ठीक आहे, आरोहीला नवीन एक्सपिरियन्स मिळतात, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. तर मीही तयार झाले. थोडी घाई गडबड झाली पण छान बनले होते ब्रेडपकोडे आणि सर्व विकल्या पण गेलेत, त्यामुळे आरोही खूप जाम खुश होती. तुम्ही व्हिडिओमध्ये आता बघितलंच असेल, खूप खुश होती ती. मी तिला 20 रुपयाला एक विकायला सांगितला होता, पण ती बोलली की मम्मा छोटे मुलं इतके पैसे नाही आणत, तर मी 10 रुपयालाच विकते. तर मी म्हटलं ठीक आहे, आपल्याला एक्सपिरियन्स मिळणं गरजेचं आहे. तर मस्त गेला आरोहीचा दिवस आणि खुश पण खूप होती, त्यामुळे मलाही बरं वाटलं, मेहनतीचं फळ मिळालं. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.